Hi everyone, welcome back to another yet interesting vlog. तर आज आठवड्याभराच्या हेक्टिक रुटीननंतर पुन्हा एकदा विकेंड आलेला आहे आणि विकेंड म्हटलं की आमच्यासाठी असतो तो म्हणजे laundry डे. तर इनफॅक्ट मोस्टली जे कोणी कनेडियन लोकं आहेत, स्पेशली आमच्यासारखे न्यू इमिग्रंट्स जे अपार्टमेंट किंवा बेसमेंटमध्ये राहतात, तर त्यांच्या घरामध्ये ना वॉशिंग मशीन ही सेपरेट नसते आणि त्यामुळे ना बऱ्याचदा laundry ही आम्ही विकेंडच्या दिवशीच करतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही आमचे डेलीचे कपडे कुठे आणि कशा प्रकारे वॉश करतो आणि प्रत्येक वेळेस कॅनडामध्ये कपडे वॉश करायचा खर्च कितीपर्यंत येतो, तर हे मी सगळं तुम्हाला या व्हिडिओ थ्रू दाखवणार आहे. तर इथे अशा प्रकारे कपडे सॉर्ट करून ऑलरेडी मी ठेवलेत आणि जे पण काय वॉशिंगचं स्टफ आहे, डिटर्जंट आणि सॉफ्टनर वगैरे, तर सगळं घेतलं आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते आमची laundry कुठे आहे.
The first happy birthday was uh, at night just before your birthday.
आमची जी laundry आहे ही सेकंड फ्लोअरवर आहे आणि सगळे बिल्डिंगमध्ये जेवढे पण अपार्टमेंट्स आहेत त्या सगळ्यांसाठी सेमच आहे laundry रूम. तर ही आहे आमची laundry रूम आणि इथेच सगळ्या अपार्टमेंट्समधले लोक हे laundry करायला येतात. आणि ही जी एवढी जागा बघताय तुम्ही, हे आहेत वॉशर्स, याच्यामध्ये कपडे धुवायला घालणार आणि त्या साईडला आहे ड्रायर्स, तिथे कपडे एकदम ड्राय म्हणजे इस्त्रीसारखे एकदम गरमागरम होऊन बाहेर निघतात. आणि सेम सेक्शन रूमच्या त्या पलीकडे पण आहे, म्हणजे एवढाच डबल पार्ट त्या साईडला पण आहे. तर सगळ्यात आधी मी laundry ला कपडे लावायच्या आधी पहिले कार्ड रिचार्ज करते, कारण की विदाऊट पैसे काही काम होत नाही. तर सगळ्यात आधी पहिले कार्ड रिचार्ज करते. सो बॅलन्स फक्त इतकाच आहे, दीड.
You need to press value.
आता कार्ड काढून इथे स्वाईप करायचं आहे. तर माझ्याकडे ॲपल पे आहे, ॲपल पेने मी करते.
And approval. Approved. Balance.
आता बॅलन्स इतका झालेला आहे. Card remove the card. याआधी पहिले कॉईन सिस्टम होती, तर अडीच अडीच डॉलर पहिले आम्ही टाकायचो, पण आता कार्ड सिस्टम आली आणि पैसे व्हॅल्यू पण थोडी वाढली आहे, ट्वेंटी फाय सेंट्स वाढलेले आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते इथे आम्ही कपडे कशा प्रकारे वॉश करायला लावतो ते.
तर आता कपडे वॉश व्हायला जवळपास सदतीस मिनिट लागतील. तर सदतीस मिनिटमध्ये इथे असं सिटिंग एरिया केलेला आहे, तर तुम्ही बसून फोनवर टाइमपास करू शकता. अदरवाईज एक छोटासा रीडिंग कॉर्नरसुद्धा आहे आणि प्रत्येकजण ना इथे बुक्स वगैरे डोनेट करतात. तर ज्यांना कोणाला रीडिंगची हॅबिट वगैरे असेल, आवडत असेल तर ते रीडसुद्धा करू शकतात. पण मी इथे बसत नाही. तर सदतीस मिनिटासाठी मी पुन्हा वरती जाणार आणि जे काही माझ्या घरातली कामं वगैरे आहेत ती करून मी तुम्हाला पुन्हा कपडे वॉश करून झाल्यानंतर पुन्हा भेटते. तर आता कपडे वॉश झालेले असतील, तर आता आम्ही laundry ला लावायला निघालो आहे. तर आता आम्ही कपडे ड्राईंगला लावून आलेलो आहेत आणि मी आता तुम्हाला सांगते की आम्हाला महिन्याभरामध्ये फक्त कपडे धुण्यासाठी किती खर्च येतो इथे कॅनडामध्ये. तर जसे की आमची तिघांची फॅमिली आहे आणि वियान बऱ्यापैकी खेळणारा आहे, स्कूलमध्ये कपडे भरपूर खराब करून येतो, तर दिवसभरातून दोन तीन त्याचे कपडे चेंज होतातच आणि त्यामुळे आम्हाला आठवड्यातून दोन बॅचेस तर आमच्या लावायला लागतातच लागतात. आणि जसं की तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलं, प्रत्येक वेळेस ड्राईंगच्या वेळेस, वॉशिंगच्या वेळेस पैसे पे करावे लागतात. तर दोन आता जर बॅच मी लावल्या तर दोन बॅचेसला माझे जवळपास अकरा डॉलर गेले आणि महिनाभरात पकडले तर चव्वेचाळीस डॉलर हे फक्त laundry ला लागतात. पण ते पण मी बोलेल हे खूप कमी आहेत. जेव्हा बेडशीट, क्विल्ट्स आणि मग जॅकेट वगैरे सुद्धा महिन्यातून लावल्या जातात, मग तेव्हा हा आकडा थोडासा वाढतो. तर मिनिमम पकडू शकतो आपण पन्नास डॉलर हा कॅनडामध्ये laundry साठी आम्हाला खर्च येतो. तर I hope तुम्हाला हा आजचा व्लॉग थोडासा डिफरंट दाखवायचा मी प्रयत्न केला, थोडी इन्फॉर्मेशन द्यायची प्रयत्न केला. तर आवडला असेल, आवडला असल्यास hit the like button, subscribe चॅनलला केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. And I will see you in the next video.
And it has flowers on it, right?